नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये आणि आपलं चॅनल प्रियाज फॅशन वर्ल्डमध्ये. आज परत एकदा नवीन डिझाईनसोबत भेटते तुम्हाला. ही आहे बनारसी सिल्क साडी. खूप सुंदर असा या साडीचा कलर होता, सॉरी ब्लाऊजचा कलर होता, साडी पण ह्याच कलरची होती. माझ्याकडे आता दाखवण्यासाठी फक्त ब्लाऊज पीस आहे आणि याची बॉर्डर तर खूप सुंदर होती. तर आता याचा बॅकनेक बनवते मी. अशा प्रकारे टाईटली रिंगला कापड वगैरे अटॅच करून घेतलेला आहे. याच्या स्लीवचा व्हिडिओ देखील तुमच्यासोबत शेअर होणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तो देखील व्हिडिओ पाहायला भेटेल. इथं बघू शकता जशी गळ्याची मार्किंग केलेली आहे त्यावरतीच मी आता चेन स्टिच देऊन घेत आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता, तुम्ही शिलाई मार्जिन वगैरे किती सोडले काय त्याच्यानुसार. तर इथं मी तुम्हाला डिझाईन दाखवते, त्यामुळं गळ्याची मार्किंग वगैरे काही मी दाखवलेलं नाही. आणि इथं तुम्हाला एक महत्त्वाची टिप म्हणजे तुम्हाला रिंगला कापड एकदम टाईटली ठेवायचे, म्हणजे आपले जे स्टिचेस आहेत ना ते एकदम छान बसतात. इथं मी दोन चेन स्टिच राऊंड गळ्याला देऊन घेतले आहे, दोन वेळेस दिलेले आहेत. आणि त्यानंतर एक शुगर बीटची लाईन दिली आहे, पण शुगर बीटची लाईन देतानाचा व्हिडिओ माझ्याकडे क्लिप शूट झालेली नाही आहे, त्याबद्दल सॉरी. फक्त आपण दरवेळेस जशी शुगर बीटची लाईन पूर्ण गळ्याला देत असतो त्या प्रकारे देऊन घेतलेली आहे, बरोबर चेन स्टिचच्या शेजारी. आणि आता हे 4 नंबरचे मणी आहेत, 4 mmचे पण म्हणू शकता, तर ते मणी आहेत. आणि आता ते एक आड एक मी भरून घेतले आहेत, एक गोल्डन मणी, एक व्हाईट मणी, एक गोल्डन मणी, एक व्हाईट मणी या प्रकारे. आणि ते इथं बरोबर दोन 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 टाकून दिले आहेत. आता त्यानंतर लगेच मी शुगर बीट्स घेतलेले आहेत. हे शुगर बीट्स परिसो ब्रँडचे आहेत. खाली थ्रेड जो यूज झालेला आहे तर तो तंगूस थ्रेड आहे, नायलॉनचा वगैरे धागा पण म्हणू शकता, ज्या त्या एरियानुसार नावं बदलत असतात. आणि अशा प्रकारे ही करून घेतले. मला एक कमी ती सॉरी इथं बघू शकता मी जी एक वहीचं पेपर वगैरे घेतलेलं आहे अर्धा अर्धा इंच, तर अशा प्रकारे फोल्ड करून अर्धा इंचाचं म्हणजे मेजरमेंट घेतलं एका साईडला, हाईटला अर्धा इंच ठेवायचे आणि रुंदीला 1 इंच ठेवायचे आणि ते दुमडून कट करायचे म्हणजे अर्धा इंचामध्ये. इथं मी तुम्हाला जसं मोजून दाखवलं ना सेम तसंच आता मी ते कट करताना दाखवलेलं नाही आहे, पण नेक्स्ट कधी दाखवेल नक्कीच. आणि अशा प्रकारे आपल्याला आखून घ्यायचे, म्हणजे फक्त एक अंदाज आला पाहिजे. तुम्ही तुमच्या याच्यानुसार छोटं मोठं करू शकता, असं काहीही नाही आहे. तर मी माझं मेजरमेंट तुम्हाला सांगितलं, फक्त आपलं जे हे सेप आहे ना तर तो एकसारखा यावा यासाठी इथं मी ते मोजून पेपर कट केला होता. आणि तर तुम्ही मापं घेऊन पण करू शकता, असं काही नाही. तर त्यानंतर इथं जिथं जिथं आपलं जे वरचं टोक होतं ना तर तिथं तिथं आपल्याला या प्रकारचे असं म्हणजे पान शेपमध्ये जे स्टोन भेटतात फिटिंगचे ना तर ते तुम्हाला तिथं चिटकून द्यायचे आहेत. हे मी फॅब्रिक ग्लूनं चिटकवले, ती पण क्लिप माझ्याकडून सॉरी शूट नाही झाली, कारण ब्लाऊज खूप अर्जंट होता आणि आरेश पण त्रास देत होता, मग एवढ्या वेळेस कॅमेरा वगैरे सेटअप करणं होत नाही, त्यामुळं प्लीज सॉरी मनापासून. आणि त्याला या अशा प्रकारे आपल्याला शुगर बीट्सना आउटलाईन जी आहे ना तर ती देऊन घ्यायची आहे.
तर इथं तुम्ही बघत असाल नाही की जास्त पण शुगर बीट्स इथं टाकायचे नाही, तुम्हाला 2 किंवा 3च टाकायचे आहेत. आपला ज्यावेळेस आकार वळतो ना त्यावेळेस 2च शुगर बीट्स टाकायचे आहेत. इथं तुम्हाला दिसत असेल असा शेप ज्यावेळेस आपण घेतो ना, जर तुमचं सरळ असेल कुठं तरच तुम्ही 3 टाकू शकता, अन्यथा तुम्हाला 2-2 शुगर बीट्स टाकायचे. एक एक टाकल्यानंतर खूप वेळ जातो, त्यामुळं मग 2-2 टाका, म्हणजे जेणेकरून थोडं काम पण उरकतं आणि त्याचा शेप पण बिघडत नाही. आणि इथं एंडिंगला आता इथं बघू शकता ह्या टोकावरती तुम्हाला जवळपास एकच शुगर बीट्स टाकायचा आहे, जास्त टाकायचे नाहीत. म्हणजे एक सेंटर घेताना आणि त्यानंतर तुम्ही 2-2 टाकले तरी पण चालेल, फक्त सेंटर ज्यावेळेस घेतो ना त्यावेळेस एकच शुगर बीट्स टाकायचा. आणि त्यानंतर इथं बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण गळ्याला जे आहे ना हे असं करून घेतलेलं आहे. त्या पानशेपला आउटलाईन देऊन घेतली आपण जसं आखलं होतं ना त्या प्रकारे. आता इथं मी घेते व्हाईट मनी शुगर बीट्स, एक व्हाईट मनी एक शुगर बीट्स, 4 नंबरचा व्हाईट मनी घेतलेला आहे आणि एक शुगर बीट्स अशा प्रकारे सुईमध्ये भरून घेतलं आहे. आता आपण इथं बघू शकता की या प्रकारे आपल्याला शुगर बीट्स जो आहे तर तो बाहेरच्या साईडला आणि व्हाईट मनी जो आहे तो आतल्या साईडला आला पाहिजे. अशा प्रकारे मी सुईमध्ये भरून घेतलेला आहे आणि ते भरलेलं बरोबर तुम्हाला त्या पूर्ण जेवढा पण राऊंड आहे त्या पान शेपचा त्याला पूर्ण याला हे करून द्यायचं आहे. आणि एक व्हाईट मनी एक शुगर बीट्स, एक व्हाईट मनी एक शुगर बीट्स. तर प्रत्येक आता तुम्हाला प्रत्येक जेवढे पण पानशेप आहेत ना तर त्याला सेम ह्याच प्रकारे तुम्हाला सगळे पानशेप करून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे अटॅच करते, तुम्ही पण या प्रकारे अटॅच करायचे म्हणजे पटापटा होतं आणि प्रत्येक वेळेस गाठ मारत बसायचं नाही. असं हे तुम्हाला इथं दिसत असतील मी जशी चेन स्टिच घेते ना तर तसंच तुम्हाला देखील घ्यायचं आहे. आणि इथं शेवट गाठ मारायची आता आपल्याला आणि पॅक करून घ्यायचे. आता आपल्याला हे जसं बनवलं तसं सेम हे सगळे बनवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग पुढचं करायचं आहे. तर इथं बघू शकता हे सगळे मी या प्रकारे बनवून घेतलेले आहेत. आणि आता इथं मी घेतले आहेत कट बीट्स. कट बीट्सचं माझं अर्ध वर्क जे आहे तर ते होत आलं आहे, तुम्हाला दाखवायसाठी एवढं राहिलं आहे तर तेवढं शूट करते की कशा प्रकारे बनवलेलं आहे. तर हे जे राऊंडच्या जे मध्ये अंतर उरलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा असा पान शेपमध्ये कट बीट्सच्या 3 लाईन द्यायच्या आहेत. 3च एका लाईनमध्ये कट बीट्स द्यायचे आहेत आणि लाईन पण 3च द्यायच्या आहेत. थोडंसं वरून दिसतंय त्यामुळे तुम्हाला थोडं हे दिसत असेल. आणि ह्या कट बीटची साईज म्हणाल तर एक साईज खूपच छोटी येते आणि एक साईज खूपच मोठी येते. तर ही मधली साईज आहे, खूप जास्त मोठी पण नाही आहे आणि खूप जास्त छोटी पण नाही आहे. तर ही मधली साईज आहे. आता ही साईज कोणती येते मला माहीत नाही आहे, परंतु एक याच्यापेक्षा पण एक जास्त खूप छोटी येते आणि एक कट पाईप्स म्हणून याच्यापेक्षा जास्त थोडे मोठे येतात. तर त्या तुम्हाला ते न घेता कट बीट्स थोडेसे मधले घ्यायचे आहेत.
असा फोटो वगैरे दाखवला तरी पण तुम्हाला भेटून जातील. हे BBC ब्रँडचे कट बीट्स आहेत. आणि एका ताईची कमेंट होती की सुईवरती तुम्ही सुई किती नंबरची वापरता, तर आमच्या तिकडं हिचा नंबर मी ज्या शॉपमधून घेते ना तिथं तरी मला सांगितलेला नाही आहे ह्या सुईचा नंबर. आणि मी ज्यांच्याकडे क्लास केला त्यांनी पण काही ह्या सुईचा नंबर सांगितलेला नाही आहे. आमच्या तिकडे फक्त शुगर बीटची सुई म्हटलं की ही सुई देऊन टाकतात आणि मी तीच यूज म्हणजे तीच घेते. ही हिला पाठीमागं जे आहे ना तर ते लाकडी दांडकं आहे. काही काही एकदम पूर्ण स्टीलचे आहेत ना ते पण मी वापरते. त्यामुळं आमच्या तिकडं बाकी सुयांना तरी नंबर आहे, ह्या सुईला नंबर नाही आहे जी मी शुगर बीट्ससाठी वापरते तिला. आणि त्यानंतर परत मी इथं घेतलेले आहेत 4 नंबरचे मणी आणि ते अशा प्रकारे सुईमध्ये भरून घेतले. आणि त्यानंतर इथं बघू शकता जे मध्ये गॅप राहिलेला आहे तिथं आपल्याला 2 मणी अगोदर टाकायचे आहेत आणि त्याच्या सेंटरला एक मणी टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्णपणे आपल्याला जे गळ्याला जेवढे पण आपलं त्या मध्ये मध्ये उरलेलं आहे थोडंसं अंतर, तर ते अंतर आपल्याला सगळं इथं कवर करून घ्यायचं आहे 4 नंबरच्या मण्यांनी. असे 3-3 मणी इथं टाकत जायचे आहेत आणि हे तुम्हाला पूर्ण गळ्याला हेच फॉलो करायचं आहे. तर तुम्हाला आपल्या डिझाईन समजतात की नाही समजत हे मला कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे मला देखील कळेल की मी जे शिकवते ते तुम्हाला कळतं का नाही कळते. आणि माझा प्रामाणिक प्रयत्न असतो की जे मला येतं तेच तुमच्यापर्यंत पोहोचायचं. काहीही इकडचं तिकडचं मी कोणाचं काही सांगत नाही, जे मी करते तेच तुमच्यापर्यंत शेअर करते. इथं तुम्ही बघू शकता फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे आणि 2024मध्ये सगळ्यात जास्त ट्रेंडमध्ये ही डिझाईन राहिलेली आहे. म्हणजे कोण इतक्या जणींनी बनवून घेतली आहे ना ही डिझाईन आणि अजून देखील हिचा ट्रेंड जो आहे ना तर तो आहे चाललेला. त्यामुळं तुम्हाला देखील बनवायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि याच्या स्लीव्हचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. आणि याचे स्लीव्हचे आणि बॅकचे दोन्हीचे मिळून मी चार्जेस जे आहेत ना तर ते 1900 रुपये घेतला होता. तर ह्याच्या स्लीव्जला खाली लटकन्स होते आणि स्लीव्ज देखील खूप सुंदर डिझायनर होती. तुम्हाला पुढचा व्हिडिओ जो आहे तर तो स्लीव्जचा पाहायला भेटणार आहे. त्यामुळं thank you.